वारी हा मुख्य आचारधर्म. लेखन डॉक्टर सदानंद मोरे. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थव्रत. व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम. नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीनचे तुका म्हणे. परमपिता पांडुरंगाची भक्ती, पंढरीची पायी वारी आणि एकादशी व्रत ही वारकऱ्यांची आचारसंहिता आहे. किंबहुना महाराष्ट्राला मिळालेला तो एक आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. पालखी सोहळा आणि वारी परंपरेची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे व महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा अतिमहत्त्वाचा हिस्सा बनली आहे. वारीची चर्चा करताना पहिल्यांदा एक गोष्ट स्पष्ट करायला हवी, ती म्हणजे वारकरी संप्रदायाला अभिप्रेत असलेला परमार्थ हा सामूहिक आहे. जप, तप, ध्यान, धारणा या साधना वैयक्तिक आहेत. वारी ही गोष्ट अनेकांनी मिळून करायची आहे. एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, असा हा मामला आहे. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात, स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल, तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे, असे आवाहन सर्वांनाच करतात. या आवाहनातील खेळीमेळी, गदारोळी, आनंदे हे शब्द लक्षणीय आहेत. वैयक्तिक पद्धतीने साधना करणारे साधक असे शब्दप्रयोग करू शकत नाहीत. पूर्वीच्या विचारांनुसार मोक्ष किंवा मुक्ती म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटून परत या लोकात न येणे हेच मानवी जीवनाचे ध्येय किंवा इतिकर्तव्यता होती, परमपुरुषार्थ होता. या उलट संत विचारानुसार इहलोकात परमात्मा सुख भोगण्यासाठी वारंवार जन्म घ्यावा. या सुखापुढे जन्ममरणाचे दुःख काहीच नाही. सृष्टी अज्ञानाची किंवा अविद्येतून निर्माण झालेली नसून परमेश्वराच्या इच्छेतूनच निर्माण झाली आहे. ती परमेश्वराचेच स्फुरण किंवा स्फूर्ती आहे. ती माणसाला हवी असो अथवा नसो, परमेश्वरालाच हवी आहे. याचाच अर्थ ती नाकारणे म्हणजे परमेश्वराच्या इच्छेविरुद्ध जाणे. वारकऱ्यांच्या प्रत्येक कीर्तनाचा व भजनाचा समारोप ज्या मागण्याच्या अभंगाने होतो तो सर्व प्रसिद्ध आहे. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी, हीच माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा.
तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. हा तो अभंग आहे. अर्थ स्पष्ट आहे. मनुष्य जन्माची महती सांगत तो वारंवार हवा असल्याचे सांगणारा हा वारकरी संप्रदाय आहे. आवडी न पुरे सेविता न सरे, पडी येली धुरे सवे गाठी. न पुरे हा जन्म हे सुख सेविता, पुढती ही आता हेची मागो. अशी त्याची बैठक आहे. हे परमात्म सुख सामूहिकरित्या लुटण्याचा आणि वाटण्याचा, शेअर करण्याचा मार्ग म्हणजे वारी. वारी हा मनुष्य जन्माचा महोत्सव किंवा सेलिब्रेशन आहे. पंढरपूरला जायचे ते एकट्याने नव्हे आणि गुपचूपही नव्हे. एकत्रितपणे गात, नाचत, खेळत अशा प्रकारे तालावर गात नाचत पंढरीची वारी करणे म्हणजेच ईश्वरी प्रेमाचे अधिकारी व वाटेकरी होणे. लावोनी मृदुंग श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने. हा तुकोबांचाच अभंग आहे. शरीराला क्लेशही द्यायचे नाहीत व लाडही करून भोगही द्यायचे नाहीत. हा त्यांचा मध्यम मार्ग आहे. तुकोबांनी या दोन्हीही टोकांचे वर्णन करून ती टाळावीत असं सांगितलंय. शरीरा सुख न द्यावा भोग, न द्यावे दुःख न करावा त्याग, शरीर बोखटे ना चांग, तुका म्हणे वेग करा हरिभजनी. या संपूर्ण भूमिकेचे वारी हे जणू महाप्रतीक आहे. म्हणून तर पंढरीला कसे जायचे तर नाचत जाऊ याच्या गावारे खेळिया, सुख देईल विसावारे. विठ्ठलाचे हे गाव म्हणजे अर्थातच पंढरपूर. तेथे कसे जायचे तर खेळगड्यांसह गात, नाचत आणि खेळ खेळत. वारकऱ्यांच्या हातातील पताका जणू विजयध्वजच आहेत. दीन व दुःखी मानल्या गेलेल्या संसारावरील विजयाच्या त्या प्रतीक आहेत. ज्ञानेश्वरांचे शब्द वापरून सांगायचे झाल्यास अवघाची संसार सुखाचा करण्याचा, विश्वब्रह्म करण्याचा तो मार्ग आहे. तो तुका म्हणे, आम्ही जिंकला संसार होऊन किंकर विठोबाचे. पण विठोबाचे हे किंकर साधेसुधे सेवक नसून सैनिक म्हणजे पाईक आहेत. संसारावर विजय मिळवून त्याच्या विजय पताका फडकवत आता ते जणू पंढरपूर नावाचे नगर सर करायला चालले आहेत. त्यांना तसा आदेशच देणारा तुकोबारायांचा अभंग प्रसिद्ध आहे. वेढा वेढा रे पंढरी, मोर्चे लावा भीमा तेरी. तुम्ही पंढरीला वेढा घाला, चंद्रभागेच्या तीरावर मोर्चे बांधणी करा, विठ्ठलाला आत कोंडून टाका, त्याच्याकडून प्रेमरूपी खंडणी वसूल करा.
एकोणिसावे शतक हे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचे पर्व आहे. प्रभावशाली अशा पाश्चात्य संस्कृतीच्या संपर्कात आलेल्या नवशिक्षित विचारवंतांना या शतकाने अंतर्मुख बनवून आत्मपरीक्षण करण्यास प्रवृत्त केले आणि यातूनच एक नवी संस्कृती साकार होण्याची शक्यता निर्माण झाली. आपल्या प्राचीन संस्कृतीतील रूढी, परंपरा, सामाजिक संस्था इत्यादीचा पुनर्विचार करून त्यातला ग्राह्यांश तेवढा ठेवावा असे तेव्हाच्या सुबुद्ध धुरीणांना वाटू लागले असल्यास त्यात नवल नाही. अर्थात एका बाजूला आपले ते सर्व चांगले व म्हणून रक्षणीय असे मानणारा आणि दुसऱ्या बाजूला आपले ते सर्व त्याज्य आणि इंग्रजांचे सर्व अनुकरणीय असे समजणारा असे दोन्ही वर्ग तेव्हा अस्तित्वात होते. मराठी संस्कृतीतील सर्वात प्रभावी प्रवाह संतांच्या मार्गाचा अर्थात वारकरी पंथाचा आहे, याबद्दल दुमत होण्याचे कारण नाही. हा प्रभाव केवळ सामाजिक किंवा धार्मिक नसून नैतिकही आहे. त्यामुळे या परंपरेचा विचार एकोणिसाव्या शतकातील विचारवंतांना करावा लागणे स्वाभाविक होते. एकोणिसाव्या शतकाच्या सुरुवातीला पेशवाई संपुष्टात आली. वारकरी संप्रदाय हा बहुजनांचा संप्रदाय असल्याने आणि त्यात ब्राह्मणांची मातब्बरी नसल्याने पेशवाईत त्याच्याकडे पुरेशा सहानुभूतीने पाहिले न जाणे काळानुरूप होते असे म्हणावे लागते. तुकोबांसारख्या संतश्रेष्ठाला दुसरा बाजीराव शूद्र म्हणून तुच्छ मानी. ही गोष्ट मोरोपंतांसारखा पंडिती परंपरेतल्या कवीला सुद्धा आवडली नाही आणि त्यांनी या बाबतीत बाजीरावाचा निषेध केला. देहूकर तुकारामांची ब्राह्मणात किंमत असा विषय असलेला एक निबंध इतिहासाचार्य राजवाडे यांनी भारतीय इतिहास संशोधन मंडळात वाचला होता. त्यात पेशव्यांच्या श्रीवर्धनात कीर्तन करणाऱ्या हरिदासाने तुकाराम महाराजांचा अभंग म्हटला म्हणून एका स्थानिक ब्राह्मणाने केलेल्या गहजबाचे वर्णन आलेले आहे. असे असले तरीही वारकरी संप्रदाय हा जनसामान्यात ज्याची पाळेमुळे खोलवर रुजली आहेत असा पंथ असल्यामुळे पेशवाईत झालेल्या उपेक्षेचा त्याच्यावर फारसा परिणाम झालेला दिसत नाही. उलट नव्याने स्थापन झालेल्या इंग्रजी राजवटीतही तो तेथील मुख्य प्रवाह असे स्वरूप कायम ठेवू शकला. पंढरपूरची वारी हा वारकरी संप्रदायाचा मुख्य आचारधर्म होय. वारी ही ज्ञानदेव पूर्वकालीन प्रथा आहे. किंबहुना वारकरी हे नावच वारीमुळे पडले. वारीतून या संप्रदायाची सामाजिकता आणि समाजाभिमुखता स्पष्ट होते. वारीची परंपरा सर्व संतांनी जतन केलेली आहे. तुकोबांच्या पश्चात संप्रदायाची धुरा त्यांचे कनिष्ठ बंधू कान्होबा यांनी सांभाळली.
पुढे कान्होबांच्या मृत्यूनंतर तुकोबांचे धाकटे पुत्र नारायण बाबा यांनी वारीला पालखीची जोड दिली. ज्ञानोबा आणि तुकोबा या दोन्ही संतांच्या पादुका एकाच पालखीत ठेवून ज्ञानबा तुकाराम असे भजन करत आषाढी एकादशीला पंढरीला जाण्याची कल्पना नारायण बाबांचीच. ज्ञानदेव आणि तुकाराम हे संत आपल्यातच आहेत आणि आपण त्यांच्याबरोबर वाटचाल करीत आहोत, अशा प्रकारची सार्वकालिक समकालीनत्वाची भावना यामुळे दृढ झाली. पालख्यांमागील ही भूमिका एकोणीसाव्या शतकात न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि या शतकात दिलीप पुरुषोत्तम चित्रे यांनी अचूक ओळखल्याचे दिसून येते. शतकानुशतके ही वारी अशीच अखंड चालू आहे. वारीने अनेक स्थित्यंतरे पाहिली, पण कोणतेही संकट वारीचे मूळ यत्किंचितही हलवू शकले नाही. अशी ही पंढरीची वारी अवघ्या महाराष्ट्राची वारी आहे. मराठी संस्कृतीचा मुख्य प्रवाह असलेल्या वारकरी परंपरेच्या शिखरस्थानी आहेत तुकाराम महाराज. संत बहिणाबाईंनी देवालयाचे रूपक करून जणू वारकरी संप्रदायाचा थोडक्यात इतिहासच सांगितला आहे. ज्ञानदेवांनी या देवालयाची पायाभरणी केली. नामदेवरायांनी त्याचा विस्तार केला. एकनाथांनी त्याला खांब दिला, तर तुकोबा त्याचे कळस झाले. तुका झालासे कळस. कळसाचे दर्शन झाले म्हणजे देवदर्शनाचे पूर्ण पुण्य मिळते अशी समजूत आहे. त्यानुसार तुकोबांचे दर्शन घडले, तुकोबांना समजावून घेतले म्हणजे वारकरी परंपराच समजली, म्हणजेच मराठी संस्कृतीच्या आकलनाची कळच हातात आली. तुकोबा हे वारकरी परंपरेला आणि म्हणूनच मराठी संस्कृतीला आदर्श असलेले पुरुष होते. वारकरी परंपरा ही एक विलक्षण आत्मभान असणारी परंपरा आहे. वारकरी केवळ ज्ञानदेव, नामदेव, एकनाथ, तुकाराम आणि कबीर यांनाच संत मानतात असे निरीक्षण लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी एकोणीसाव्या शतकाच्या मध्यावर नोंदवले आहे. तशा अर्थाचा एक अभंगही त्यांनी उद्धृत केला. लोकहितवादींचे निरीक्षण तसे बरोबरच होते. उपरोक्त संतांपैकी ज्ञानदेव हे भागवत धर्म मंदिराचा पाया तर तुकोबा कळस होते. जेणे जाय कळसा पाया उत्तम तो तैसा, या तुकोक्तीप्रमाणे भविष्यकालीन उंच आणि अवाढव्य सांस्कृतिक मंदिराचा खोल आणि भक्कम पाया ज्ञानोबांनी रचला.
तुकोबा त्याचे कळस तर झालेच, पण अक्षयी ते झाले आता न मोडे रचिले अशी मजबूतपणाची आत्मविश्वासपूर्ण ग्वाहीही त्यांनी दिली. अशा परिस्थितीत वारकऱ्यांनी ज्ञानोबा तुकाराम असे म्हणजे पाया आणि कळस याचे भजन अव्याहतपणे चालवले असल्यास तो त्यांच्या स्वाभाविक कृतज्ञतेचा आविष्कार तर ठरतोच, परंतु त्याचबरोबर परंपरेने प्राप्त झालेल्या आत्मभानाची आस्थापूर्वक जपणूक करण्याच्या प्रयत्नाचा तो भागही ठरतो.